नमस्कार मित्रांनो, प्रयोग टॉपिक मित्रांनो हमखास मुलं तिथं अडकतात. पुस्तकामध्ये एकदम अवघड करून सांगितलेला आहे प्रयोग, आपण एकदम त्याला शॉर्ट ट्रिक्सनं जाणार आहेत आणि तेच आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. ठीक आहे, किती ढोर मेहनत करण्यापेक्षा आपल्याला स्मार्ट वर्क करून पुढे जावं लागणार आहे मित्रांनो, तरच आपण स्पर्धा परीक्षेमध्ये यशाचं टोक सापडू शकतो किंवा गाठू शकतो. ठीक आहे मित्रांनो, प्रयोग टॉपिक चालू आहे. प्रयोग म्हणजे आपण पाहिलं होतं, प्रयोगाची व्याख्या विचारली तर ती बी आपल्याला माहीत पाहिजे असली पाहिजे आणि प्रयोग ओळखा म्हणले ते ओळखता आला पाहिजे. आणि मग जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या आणि कर्माच्या लिंग वचन पुरुषानुसार बदलते तेव्हा त्यास प्रयोग म्हणतात. कर्ता कर्म क्रियापद संबंध म्हणजे प्रयोग होय. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपल्या लक्षात आलं तर या प्रयोगाचे मुख्य तीन प्रकार पडले होते, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. त्यामध्ये आपण कर्तरी प्रयोग बघू लागलो मित्रांनो. आणि कर्तरी प्रयोग म्हणजे आपण पाहिलं होतं जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या लिंग वचन पुरुषानुसार बदलते तेव्हा त्यास कर्तरी प्रयोग म्हणतात. आणि मित्रांनो कर्तरी प्रयोगाचे दोन प्रकार पडले होते, एक सकर्मक कर्तरी आणि दोन अकर्मक कर्तरी. पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण मित्रांनो सकर्मक कर्तरी प्रयोग म्हणजे पाहिलं होतं, कर्तरी प्रयोगाच्या वाक्यात जेव्हा कर्म येते तेव्हा त्या प्रयोगास काय म्हणतात, सकर्मक कर्तरी प्रयोग. मित्रांनो कर्तरी प्रयोगाचा दुसरा प्रकार बघायचा या लेक्चरमध्ये आपल्याला, अकर्मक कर्तरी प्रयोग. ठीक आहे, अकर्मक कर्तरी प्रयोग. अकर्मक कर्तरी प्रयोग म्हणजे काय बघून घेऊ मित्रांनो. ठीक आहे, त्याची व्याख्या पाहू. कर्तरी प्रयोगाच्या वाक्यात जेव्हा कर्म येत नाही तेव्हा त्यास अकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. संपला विषय. कर्तरी प्रयोगाचं वाक्य बघायचं आणि त्याच्यात कर्म नसलं की त्याला काय म्हणायचं, अकर्मक कर्तरी प्रयोग. आणि मग तुम्हाला परीक्षेत प्रश्न येतोय अकर्मक कर्तरी प्रयोग म्हणजे काय, तर काय सांगायचं, कर्तरी प्रयोगाच्या वाक्यात जेव्हा कर्म येत नाही तेव्हा त्या प्रयोगाला काय म्हणतात, अकर्मक कर्तरी प्रयोग. ओळखूया आपण मित्रांनो. ठीक आहे, तुमच्या समोर उदाहरण आहे मित्रांनो. ठीक आहे, श्रावणीला थंडी वाजते. ठीक आहे, लय वेळा आलेलं वाक्य. ठीक आहे, श्रावणीला थंडी वाजते, प्रयोग ओळखा. काहीच करायचं नाही मित्रांनो. वाजते क्रियापद आहे, वाज मूळ धातू, विचारा प्रश्न कोण नाही. ठीक आहे, मग मित्रांनो, वाजणारी कोण? थंडी वाक्याचा कर्ता आहे मित्रांनो. ठीक आहे, कर्त्याला प्रत्यय आहे का? नाही. झाला कर्तरी प्रयोग, विषय संपला. आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये बघितलंय, प्रयोग भाग 2 मध्ये पाहिले आपण. कर्त्याला प्रत्यय नाही, झाला कर्तरी प्रयोग. आणि मग मित्रांनो, श्रावणला थंडी वाजते, वाजणारी कोण आहे? थंडी वाक्याचा कर्ता आहे आणि कर्त्याला प्रत्यय नाही म्हणून कर्तरी प्रयोग आहे. परंतु मित्रांनो, कर्ता हा निर्जीव आहे वाक्यातला आणि कर्ता निर्जीव आल्यास वाक्यात कर्म येत नाही आणि वाक्यात कर्मच नाही तर प्रयोगाचं नाव काय होईल? मग काय नाव होईल? अकर्मक, अकर्मक कर्तरी प्रयोग. संपला विषय, जास्त डोकं लावायचं नाही. पहा तुम्ही, श्रावणला थंडी वाजते, वाजते क्रियापद, वाज मूळ धातू, वाजणारी कोण आहे? थंडी वाक्याचा कर्ता आहे, कर्त्याला प्रत्यय नाही, झाला कर्तरी प्रयोग. वाक्याचा कर्ता निर्जीव आहे, वाक्यात कर्मच येणार नाही आणि वाक्यात कर्मच नाही म्हणून अकर्मक कर्तरी प्रयोग. असा कर्तरी प्रयोग ज्याच्यामध्ये कर्म नाही, संपला विषय. आणि मग कर्तरी प्रयोगाचे मुख्य दोन प्रकार पडतात. कर्तरी प्रयोगाचे प्रकार किती पडतात? दोन. आणि पहिला प्रकार आहे सकर्मक कर्तरी, दुसरा प्रकार अकर्मक कर्तरी. कर्त्याला प्रत्यय नाही, झाला कर्तरी प्रयोग. कर्त्याला प्रत्यय नाही, वाक्यात कर्म आहे, सकर्मक कर्तरी. कर्त्याला प्रत्यय नाही, झाला कर्तरी प्रयोग. कर्त्याला प्रत्यय नाही, वाक्यात कर्म नाही, अकर्मक कर्तरी. संपला विषय. लय डोकं लावायचं नाही जास्त, त्याच्यात लय रटाळवाने जाऊन जमणार नाही आपल्याला, शॉर्ट ट्रिक्सवर जावं लागणार मित्रांनो. ठीक आहे, बघता क्षणी विदिन सेकंदात कळालं पाहिजे त्याच्यात काय आहे काय नाही. संपला विषय. राजाला मुकुट शोभतो. ठीक आहे मित्रांनो, शोभतो हे क्रियापद आहे, शोभ मूळ धातू आहे. तुम्हाला प्रयोग ओळखा म्हणतात. चला विचारा प्रश्न याला, कोणने कोणने प्रश्न विचारायचा आहे. ठीक आहे, शोभणारा कोण? मुकुट वाक्याचा कर्ता आहे मित्रांनो. कोण आहे? कर्ता. चला बोला, कर्त्याला प्रत्यय आहे का? नाही. झाला कर्तरी प्रयोग, विषय संपला. हे कळण्यासाठी प्रयोग भाग 2 बघावं लागतंय तरच समजते काय चाललंय ते. ठीक आहे, कर्त्याला प्रत्यय नाही, झाला कर्तरी प्रयोग. ठीक आहे, मग मित्रांनो मुकुट हा वाक्याचा कर्ता आहे, सजीव आहे का निर्जीव आहे? निर्जीव आहे. आणि वाक्याचा कर्ता निर्जीव असल्यास वाक्यात कर्म येत नाही. मग कर्त्याला प्रत्यय नाही, झाला कर्तरी प्रयोग. आणि अशा कर्तरी प्रयोगाच्या वाक्यात कर्म नाही म्हणून झाला मित्रांनो काय? अकर्मक, अकर्मक कर्तरी प्रयोग. विषय संपला. मित्रांनो, अजूनही लक्षात घ्या मी काय सांगायलो. ज्यावेळेस तुम्ही प्रयोग भाग 3 बघायले, तुम्ही पहिला, दुसरा, तिसरा स्टेप बाय स्टेप बघत जा, तरच तुम्हाला कळते की किती सोपा विषय येतो. कारण डायरेक्ट दहावी पायरी आपण कधीच चढू शकत नाही. त्याच्यासाठी अगोदर पहिली पायरी तयार करावं लागेल, मग दुसरी, मग तिसरी. डायरेक्ट यशाच्या टोकावर आपल्याला कोणाला जाता येत नाही. म्हणून प्रत्येकानं पहिल्यापासून लेक्चर बघत यायचे. प्रयोग भाग 1, प्रयोग भाग 2, प्रयोग भाग 3 असं जात जात आपण पुढे जाणार आहे. ठीक आहे. कर्त्याला प्रत्यय नाही झाला कर्तरी प्रयोग, वाक्यात कर्म नाही म्हणून अकर्मक कर्तरी प्रयोग. विषय संपला मित्रांनो. मित्रांनो लक्षात घ्या, घोडा जोरात पळतो, काय ते खालील वाक्याचा प्रयोग ओळखा. पळतो कोण आहे? क्रियापद. पळ कोण आहे? मूळ धातू. पळणारा कोण? पाठीमागच्या लेक्चरमध्ये याच्यामुळे तुम्हाला कर्ता कर्म ओळखा शिकले, कारण त्याच्याशिवाय प्रयोगच नाही. मग घोडा जोरात पळतो, पळणारा कोण आहे? घोडा वाक्याचा कर्ता आहे मित्रांनो. ठीक आहे. काय पळतो मित्रांनो? घोडा जोरात पळतो, पळतो क्रियापद, पळ मूळ धातू, पळणारा कोण आहे? घोडा वाक्याचा कर्ता आहे, कर्त्याला प्रत्यय नाही, झाला कर्तरी प्रयोग, विषय संपला. आता वाक्यात कर्म असेल तर सकर्मक कर्तरी होईल, कर्म नसेल तर अकर्मक कर्तरी, विषय संपलेला आहे. ठीक आहे. कर्म आहे का बघू. काय पळतो? उत्तर येत नाही, कारण कायचं उत्तर कर्म असते. कोणाला पळतो? उत्तर येत नाही, कारण कोणालाच उत्तर आपण कर्म असते माहिती आहे आपल्याला. ठीक आहे. पण कसा पळतो? जोरात, म्हणजे क्रियाविशेषण आहे, म्हणजे वाक्यात कर्म नाही. मग घोडा जोरात पळतो, पळणारा कोण आहे? घोडा वाक्याचा कर्ता आहे, कर्त्याला प्रत्यय नाही, झाला कर्तरी प्रयोग मित्रांनो. वाक्यात कर्म नाही आणि म्हणून हे मित्रांनो अकर्मक कर्तरी प्रयोग, अकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी प्रयोग. विषय संपला मित्रांनो. किती सोपं झालं प्रयोग टॉपिक. विदिन सेकंदाचं काम आहे मित्रांनो, विदिन सेकंदाचं. जसं जसं आपण पुढे पुढे जाऊ का खूप इंटरेस्ट यायला लागतंय. ठीक आहे. पण तुम्ही जर ऑब्झर्वेशन केलं असेल मित्रांनो, कर्ता ओळखावं लागते, कर्म ओळखावं लागते आणि ते बी प्रॉपर ओळखावं लागते. ठीक आहे. वसंत ऋतूत वृक्षांना पालवी फुटते, खालील वाक्याचा प्रयोग ओळखा म्हणते. ठीक आहे. तुम्ही काही बी करा मित्रांनो, क्रियापद लय महत्वाचं. इकडून नाही सांगायचं, कर्ता कर्म क्रियापद संपला विषय, घरी जावं लागतं, इकडूनच जायचं. फुटते क्रियापद, फूट मूळ धातू. मग वसंत ऋतूत वृक्षांना पालवी फुटते या वाक्याचा प्रयोग ओळखा म्हणते. याला आपण कोणे प्रश्न विचारणार आहोत. फूट नारी कोण मित्रांनो? पालवी वाक्याचा कर्ता आहे.
कर्त्याला प्रत्यय नाही, झाला कर्तरी प्रयोग. वाक्यात कर्म आहे का? कारण पालवी निर्जीव कर्ता आहे, वाक्याचा कर्ता निर्जीव, वाक्यात कधीही कर्म येणार नाही. मग कर्ता निर्जीव आहे म्हणून वाक्यात कर्म येणार नाही. कर्त्याला प्रत्यय नाही, झाला कर्तरी प्रयोग, वाक्यात कर्म नाही, संपला विषय. मग काय? अकर्मक कर्तरी प्रयोग, अकर्मक कर्तरी प्रयोग. ठीक आहे, विषय संपला. मित्रांनो, जाणून बुजून वाक्य भरपूर घेतलेत हा, कारण विषय पक्काच हवा. गाडी लाल दिव्याजवळ थांबली, गाडी लाल दिव्याजवळ थांबली. मित्रांनो, थांबली क्रियापद आहे, थांब मूळ धातू, थांबणारी कोण? थांबणारी कोण आहे? गाडी. वाक्याचा कोण आहे? कर्ता. कर्त्याला प्रत्यय आहे का? नाही. झाला कर्तरी प्रयोग, विषय संपला. कर्म आहे का बघू. मित्रांनो, काय थांबली? उत्तर येत नाही. कोणाला थांबली? उत्तर येत नाही. काय आणि कोणालाच उत्तर येत नाही म्हणजे कर्म नाही. पण मित्रांनो, कोठे थांबली? तर लाल दिव्याजवळ. कोठे थांबली? लाल दिव्याजवळ, म्हणजेच वाक्यात कर्म नाही. मग मित्रांनो, किंवा त्या बाकीच्या गोष्टींना आपल्याला काहीच घेणं देणं नाही. गाडी लाल दिव्याजवळ थांबली, थांबणारी कोण आहे? गाडी. वाक्याचा कर्ता आहे, सजीव का निर्जीव? निर्जीव. वाक्यात कर्म येणार नाही, वाक्यात कर्म येणार नाही. आणि मग मित्रांनो, कर्त्याला प्रत्यय नाही, झाला कर्तरी प्रयोग. कर्ता निर्जीव आहे म्हणजे वाक्यात कर्म येणार नाही, अकर्मक कर्तरी. परत एकदा पाहू, गाडी लाल दिव्याजवळ थांबली, गाडी लाल दिव्याजवळ थांबली, थांबली क्रियापद, थांब धातू, थांबणारी कोण? गाडी. वाक्याचा कर्ता आहे, कर्त्याला प्रत्यय नाही, कर्तरी प्रयोग. वाक्याचा कर्ता निर्जीव आहे, वाक्यात कर्म येणार नाही, अकर्मक कर्तरी प्रयोग, अकर्मक कर्तरी प्रयोग. मित्रांनो, संपला बघा विषय. ठीक आहे, काय करतो, तुम्हाला दोन वाक्य देतो सोडवायला मित्रांनो. ठीक आहे, पहा, आपण अकर्मक कर्तरी प्रयोग पाहिला, त्याची व्याख्या पाहिली, त्याच्यानंतर हे एक उदाहरण पाहिलं, श्रावणीला थंडी वाजते, त्याच्यानंतर राजाला मुकुट शोभतो, त्याच्यानंतर घोडा जोरात पळतो, त्याच्यानंतर वसंत ऋतूत वृक्षांना पालवी फुटते, त्याच्यानंतर गाडी लाल दिव्याजवळ थांबली. असे आपण पाच वाक्य अकर्मक कर्तरीचे पाहिलेत. आता काय करतो, तुम्हाला दोन वाक्य देणार आहे मित्रांनो. ठीक आहे, दोन वाक्यामध्ये तुम्ही मला सांगायचंय की कोणत्या वाक्याचा कर्तरी सकर्मक कर्तरी आणि कोणत्याचा अकर्मक कर्तरी, असे दोन वाक्य देणार तुम्हाला. ठीक आहे, पहिलं वाक्य देतो मित्रांनो, मी तुम्हाला म्हणलं सचिन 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 जोरात बोलतो. ठीक आहे मित्रांनो, प्रयोग ओळखायचा आहे. ठीक आहे, दुसरं वाक्य देतो, सचिन पंखा लावतो. हे दोन वाक्य कोणता प्रयोग, कर्तरीचेच वाक्य आहे तेवढं सांगतो, पण कोणता म्हणजे सचिन जोरात बोलतो म्हणजे प्रयोग ओळखा म्हणालो इथं. ठीक आहे, प्रयोग ओळखा, प्रयोग ओळखा किंवा सचिन पंखा लावतो, इथं सुद्धा सेम प्रयोग ओळखा, प्रयोग ओळखा. मित्रांनो कमेंटमध्ये तुम्ही या दोन वाक्याचा प्रयोग सांगायचा आहे. मग हे कोणता सकर्मक कर्तरी आणि कोणता अकर्मक कर्तरी. मित्रांनो सुरुवात केली ती आपण प्रयोगापासून, आणि मग प्रयोग म्हणजे पाहिला आपण, प्रयोगाचे मुख्य तीन प्रकार पडतात, त्यापैकी तिसरा प्रकार पाहिला आपण, त्यापैकी पहिला प्रकार पाहिला आपण कर्तरी प्रयोग. कर्तरी प्रयोगाचे दोन प्रकार पडले होते. ठीक आहे, आणि मग कर्तरी प्रयोग म्हणजे पाहिलं होतं आपण की जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या लिंगवचन पुरुषानुसार बदलते तेव्हा त्यास कर्तरी प्रयोग म्हणतात. कर्तरी प्रयोगाचे दोन प्रकार पडले होते, सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी. आणि मग कर्तरी प्रयोगाच्या वाक्यात जेव्हा कर्म असते तेव्हा त्यास सकर्मक कर्तरी, आणि कर्तरी प्रयोगाच्या वाक्यात जेव्हा कर्म नसते तेव्हा त्यास अकर्मक कर्तरी. ठीक आहे मित्रांनो, पुढच्या लेक्चरमध्ये आपल्याला कर्मणी प्रयोग शिकायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. अतिशय मनातून मेहनत आहे मित्रांनो, ठीक आहे. आणि मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये या दोन वाक्याचं तुम्हाला आन्सर सांगायचं, याच्यातला कोणता सकर्मक कर्तरी आणि कोणता अकर्मक कर्तरी आहे. दोन्हीही कर्तरीच आहेत एवढं सांगतो, पण कोणता सकर्मक आहे आणि कोणता अकर्मक हे कमेंट बॉक्समध्ये मला कळवायचं आहे. मित्रांनो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.